नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बहिणीला मारहाण करतो म्हणून भावाने केला बहिणीच्या नवऱ्याचा खून. ही घटना बुलढाणा जिल्ह्यातील असून देवास येथील लक्ष्मण मानकर याचा विवाह अठ्ठावीस वर्षापूर्वी खामगाव तालुक्यातील सुटाळा गावातील नलिनीसोबत झाला होता. सर्व काही सुरळीत सुरू होते, पण लग्न होऊनही बरीच वर्ष झाल्यावरही अपत्य नसल्याने ते दोघे पती पत्नी एकाकी जीवन जगत होते. त्यामध्ये लक्ष्मणला दारूचे व्यसन लागले. तो दारू पिऊन आपली पत्नी नलिनीस मारहाण करत होता. लक्ष्मणच्या दारू पिण्याचा व वाद करण्याच्या सवयीस त्याचे भाऊही कंटाळले होते. त्यामुळे दोन वर्षापूर्वीच देवास शहरातील लक्ष्मण याच्या हिश्श्याची प्रॉपर्टी विकून तो देवास शहर सोडले व त्याने आपल्या बायकोसह संतनगरी शेगाव हे शहर गाठले. शेगाव शहरातील संप्रदाय नगरमध्ये तो भाड्याच्या खोलीमध्ये आपल्या बायकोसह राहू लागला. शेगाव येथे आल्यानंतरही तो दारूपासून दूर राहू शकला नाही. त्याने पुन्हा दारू पिण्यास सुरुवात केली. दारू पिऊन आल्यावर तो आपल्या बायकोला मारझोड करायचा. त्याच्या या असह्य त्रासाला त्याची बायको नलिनी ही निमूटपणे सहन करत होती. रात्री दारू पिऊन घरी आल्यावर त्याच्या भीतीने नलिनी ही शेजाऱ्याकडे राहायची. नलिनीचे माहेर सुटाळा बुद्रुक असल्याने तिचा भाऊ गोपाळ हा आपल्या बहिणीच्या घरी येणे जाणे करत होता. काही दिवसापूर्वीच नलिनीचा भाऊ गोपाळ वाघ हा तिच्याकडे आला होता. मात्र त्याचे दारुड्या व शीघ्रकोपी दाजी लक्ष्मणसोबत कधी कधीच पटत नव्हते. सात मे रोजी नेहमीप्रमाणे संध्याकाळी लक्ष्मण हा दारू पिऊन घरी आला आणि आपली बायको नलिनीस मारहाण करू लागला. आपल्या नवऱ्याचे रुद्ररूप पाहून नलिनीने शेजाऱ्याकडे आसरा घेतला आणि तिचा भाऊ गोपाळला तू घरी येऊ नको असे मोबाईलवर सांगितल्यामुळे गोपाळ हा रात्री मंदिराजवळ झोपायला गेला. गोपाळ झोपायला गेला तेथेच त्याचा आवार येथील मित्र बाळकृष्ण वांडेही झोपलेला होता. सकाळी उठल्यावर त्या दोघांनी दिवसाची सुरुवात चौकात दारू पिऊनच केली. बाळकृष्ण वांडे हा इंदूरला मजुरीचे काम करायचा. दोघांच्या सुखदुःखाच्या गप्पा पोटात दारू दारू गेल्यावर जास्तच रंगल्या. सकाळी आठ वाजताच्या दरम्यान नलिनीने आपला भाऊ गोपाळला फोन करून गांधी चौकात बोलावले.
बाळकृष्ण वांडे व गोपाल वाघ हे दोघेजण गांधी चौकात आले. तेथे नलिनीने रात्रीची आपबीती आपल्या भावाला सांगितली. हे ऐकून आपल्या दाजीला धडा शिकवायलाच हवा म्हणून गोपाळने हा सगळा प्रकार आपला मित्र बाळकृष्णला सांगितला. त्या दोघांनी मिळून लक्ष्मणला झोडपून काढू असे ठरवले. ॲटोने नलिनी, गोपाल व बाळकृष्ण हे तिघेजण संप्रदाय नगरमध्ये आले. आपली बायको नलिनी व साला गोपाळला पाहताच लक्ष्मणने त्यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. चिडलेल्या बाळकृष्ण व गोपाळने जवळच्या दोन काठ्या उचलून शिवीगाळ करणाऱ्या लक्ष्मणच्या डोक्यात, हातावर, पायावर जोरदार प्रहार केले. या झटापटीत लक्ष्मणनेही वीट उचलून बाळकृष्णच्या डोक्यात मारली. त्यामुळे चिडलेल्या बाळकृष्ण व गोपाळने लक्ष्मणला इतकी मारहाण केली की त्यात लक्ष्मण हा बेशुद्ध पडला. त्याची हालचाल बंद झाल्याने घाबरलेली त्याची बायको नलिनी व गोपाळने ऑटो करून उपचारासाठी लक्ष्मणसह बाळकृष्णला सईबाई मोटे या रुग्णालयामध्ये दाखल केले. दवाखान्यात बाळकृष्ण व लक्ष्मणची हातापाई झाली. बाळकृष्ण हा एका वार्डात तर लक्ष्मण हा दुसऱ्या वार्डामध्ये उपचारासाठी भरती करण्यात आले. बेदम मारहाण झाल्याने रक्तस्राव व डोक्याला झालेली जखम झाल्यामुळे उपचारादरम्यान लक्ष्मणचा मृत्यू झाला. लक्ष्मणचा मृत्यू होताच गोपाळ हा घाबरला. त्याने आपला मित्र बाळकृष्णला दोनशे रुपये देऊन दवाखान्यातून पळवून लावले. तर दुसरीकडे लक्ष्मणचा अपघात झाल्याचा कांगावा करून अपघात करणारा पळून गेल्याचे पोलिसांना सांगितले. आठ मे रोजी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान सईबाई मोटे उपजिल्हा रुग्णालयात अपघातातील गंभीर जखमी रुग्ण दाखल केल्याबाबतचा मेमो शेगाव शहर पोलीस स्टेशनला मिळाला. त्यामुळे जखमी व्यक्तीचे बयान नोंदविण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी त्वरित रुग्णालय गाठले. मात्र त्या जखमी व्यक्तीचा मृत्यू झाल्याचे पोलिसांना समजले. रुग्णालयामध्ये अश्रू गाळत बसलेल्या मृतकाच्या पत्नीस अपघाताबाबत चौकशी करण्यात आली. मृतक व्यक्तीचे नाव लक्ष्मण वासुदेव मानकर, वय वर्ष पंचावन्न, राहणार संप्रदाय नगर, शेगाव असल्याचे सांगितले. आपल्या डोळ्यातील अश्रू पुसत नलिनी मानकर हिने सांगितले की तिचा पती लक्ष्मण याला दारू पिण्याचे प्रचंड व्यसन होते. त्याचा आज सकाळी दुचाकीवरून पडून अपघात झाला तेव्हा त्यांना बाळू वांडे या व्यक्तीने घरी सोडून दिले.
त्यालाच लक्ष्मण यांनी दारूच्या नशेत वीट मारली. दोघांना उपचारासाठी दवाखान्यात आणले होते, पण उपचारादरम्यान पतीचे निधन झाले. ही माहिती घेऊन पोलिसांनी मृतदेहाचे निरीक्षण केले असता डोक्यावर, डोळ्यावर, शरीरावर ठिकठिकाणी सतरा जखमा होत्या. या प्रकरणी शेगाव शहर पोलिसांनी मृतकाच्या अंगावरील मारहाणीच्या खुणा दिसत होत्या. मृतकाचा अपघात झा बाळू वांडे हा उपचार घेत असतानाच पळून गेला होता. उपचार घेताना बाळू वांडे पळून का गेला? मृतकाची पत्नी व साला हे आपल्यापासून काहीतरी लपवत असल्याचा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी वेगवेगळे पथक तयार करून जिल्ह्यात व बाजूच्या जिल्ह्यात वांडे आडनावाची माहिती घेतली असता खामगाव तालुक्यातील आवार गावात वांडे आडनावाचे रहिवासी असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी लगेच आवार गाव गाठले. तेथे बाळू वांडे बाबत चौकशी केली असता बाळकृष्ण वांडे नावाचा इसम गावातीलच आहे, पण तो इंदोरला राहतो व अधूनमधून गावात येत असतो अशी माहिती गावकऱ्यांनी पोलिसांना दिली. पोलिसांनी त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर घेऊन आधुन आधुनिक प्रणालीचा वापर करत चौदा मे रोजी बाळकृष्ण वांडे यास इंदोरवरून पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याची पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली असता सुरुवातीला तो मी नव्हेची भूमिका घेणाऱ्या बाळकृष्ण वांडेने लवकरच लक्ष्मण मानकरच्या मृत्यूचे रहस्य पोलिसांसमोर उघड केले. लक्ष्मणचा अपघात की घातपात या कोड्याचा बाळकृष्ण वांडे यांनी उलगडा केला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक यांच्या फिर्यादीवरून आरोपी बाळकृष्ण रामकृष्ण वांडे वय वर्ष पंचावन्न, राहणार आवार, तालुका खामगाव, गोपाळ वाघ वय वर्ष पन्नास, राहणार सुटाळा, तालुका खामगाव, नलिनी लक्ष्मण मानकर वय वर्ष एक्कावन्न, राहणार संप्रदाय नगर शेगाव यांच्या विरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्यांना अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.